कुस्ती ठरली. दोन मिनिटांमध्ये दुहेरी पट काढला आणि कब्जा घेतला. प्रत्येकाला वाटत होतं दाजीमाळी सारखा दिग्गज पैलवान कुठं आणि मारुती माळी सारखा एवढा कवळा पैलवान कुठं. दाजीमाळी सारखा पैलवान मारुती मानेला चितपट मारणार. सगळ्यांच्या नजरा त्या कुस्तीकडे लागल्या होत्या. सगळ्यांनी अंदाज बांधला होता कुस्ती मारुती दाजीमाळीच करणार. दोन मिनिटांमध्ये दुहेरी पटाला सूर मारला, तिथं कब्जा घेतला आणि एकेरी चढवला, सवारी टाकली, हाबडा दिला आणि पाठीमागून फुट दोन फुट पाय उंच उचलले आणि दाजी माळीची मान खाली गेली. फुफुट्याने तोंडात माती गेली, फुफुटा गेला. लोक भांबावल्यासारखे झाले. एवढा मोठा दाजीमाळी पैलवान आणि मारुती मानेने सवारी टाकली आणि तोंडात माती भरवली आणि तिथे एकेरीकच चढवला आणि मारुती मानेनं दाजीमाळीला चिप्पट मारलं. मग रांगची रांग लागायला लागली. मारुती मानेची कुस्ती बघायला अख्खा महाराष्ट्र धावायला लागला. एक मोबाईल सापडलेला आहे, कुणाचा जर असला तर नोंद घ्या. स्विच मोबाईल, आपापले खिसे तपासा आणि ज्याचा कुणाचा असेल त्याने ओळख सांगून तो मोबाईल घेऊन जावा.
पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा ओ सर.
वॉलपेपर आहे, ठीक आहे, घेऊन जावा, असू द्यावा, घेऊन जावा.
हॅलो, शेवटची शेवटची कुठून तुमचा मोबाईल?
कुस्ती करता येईल का पैलवान?
हर्षनगरच्या पाठीमागे आहे. हा, अकरा लाख.
दोघं बी एकदम माती घ्या. पोरांनो, माती टाका त्यांच्या अंगावर.
दोघांनी गाफील राहायचं नाही.
थांबा एक मिनिट, एक मिनिट प्रशांत, प्रशांत एक मिनिट. माती घ्या दोघं, माती घ्या भरपूर. एकदा एकदा घोषणा द्या सगळ्यांनी. बोला बजरंग बली हनुमान महाराज की जय, शिवाजी
जय जय भवानी महादेव
हर हर कोरेश्वर महाराज की.
जय. आणि पुन्हा मसनरी तापल्या, गर्दन खेच चालू झाली. कुणीच कुणाला हटायला तयार नाही.
कुस्ती पण सोडवली जाणार नाही.
कुस्ती छुटेगी नहीं, कुस्ती आर पार करनी पड़ेगी, ख्याल मत लाना.
असं पहिलवानांचं सुद्धा म्हणणं आहे, कुस्ती सोडू नका.
हाँ.
पावसाचं आगमन व्हायच्या मागे.
कुस्ती करा, अटॅकिंग कुस्ती पाहिजे. सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेल्या आहे.
ऐका, कुस्ती प्रेक्षकाच्या मनानेच होईल. प्रेक्षक सोडायचे म्हणले तर हात वर करा. हात वर करून सांगा सगळ्यांनी, कोरेश्वर महाराज की जय.